नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. 1 ते 7 जुलै राज्य शासनाच्या वतीने 4 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट समोर ठेवलेले आहे. आज सर्वत्र वृक्ष लागवड सुरू आहे. आपल्या आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी यांच्या 24 जून या वाढदिवसाच्या दिवशी वृक्ष लागवड करून राज्य शासनाच्या उद्दिष्टात आपल्या आवाजचाही सहभाग नोंदवलेला आहे. पाहूयात. राज्य शासनाच्या वतीने 1 ते 7 जुलै दरम्यान 4 कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रम संपूर्ण राज्यात राबवला जात आहे. जुन्नर नगर परिषदेने या उपक्रमात सहभाग घेऊन शंकरराव बुट्टे पाटील शाळेच्या रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केलेले आहे. यावेळी लावण्यात आलेल्या झाडांच्या संगोपनाची जबाबदारी नगराध्यक्ष शामराव पांडे यांनी मुख्याध्यापकांना दिलेली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 4 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प याही वर्षी करण्यात आला आहे. मागील वर्षी 1 कोटी झाडांचा संकल्प करण्यात आला होता. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच संस्थांना, विविध कार्यालयांना या ठिकाणी शासनाच्या वतीने आदेश देण्यात आले होते आणि प्रत्येकाला जबाबदारी देऊन त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं होतं. त्यातली किती वृक्ष जगली, किती नाही जगली याकडे कोणाचं लक्ष गेलं नाही गेलं हे माहीत नाही, पण यावर्षी मात्र 4 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प घेऊन राज्य सरकार उतरलेलं आहे. त्यामध्ये जुन्नर नगर परिषद देखील कुठे मागे राहिलेली नाही आहे. आज जुन्नर नगर परिषदेच्या वतीनं 4 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यामध्ये त्यांचाही खारीचा वाटा या निमित्ताने उचलला गेलेला आहे. आज शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये या रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विविध ठिकाणी त्यांनी नगरपालिकेच्या वतीने वृक्षारोपण करण्याचं नियोजन केलेलं आहे. पाहूयात, नगराध्यक्ष श्याम पांडे आपल्याबरोबर आहेत, आपण जाणून घेऊयात. आज 4 कोटी वृक्ष लागवड शासनाच्या वतीने आपण करतोय, याचा आपला हा जो संकल्प आहे, आपण या निमित्ताने हे औचित्य साधून आज या ठिकाणी सहभागी झालात, काय आपल्या या बाबतीत भावना आहेत?
निश्चितच शासनाचा खूप चांगला असा उपक्रम आहे की निसर्गाच्या बाबतीमध्ये आपण बघतोय की आज सुदैवाने पाऊस होतोय म्हणून आपण आज सुखाने पाणी पितोय, पण जर काही निसर्गाची आवक झाली तर निसर्गाच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही. आणि दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की शासनाला अशा गोष्टींचं कंपल्शन करावं लागतंय, जबाबदारी द्यावी लागते. आज शासनाच्या माध्यमातून नगरपालिकेला 5000 वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट या ठिकाणी दिले गेलं आहे. त्याचं एक औपचारिकता म्हणून आज मुख्याधिकारी असेल, उपाध्यक्ष असतील, सर्व आमचे सहकारी नगरसेवक आहेत. आज पाऊस सुरू आहे सकाळपासून, तरी देखील एक प्राथमिक स्वरूपामध्ये हा जो आपला जुन्नर शहरात एक चांगला असेल की शंकरराव शाळा देखील आजूबाजूला आहे, आम्ही ही वृक्ष लागवड या ठिकाणी करण्याचा एक संकल्प या ठिकाणी हातामध्ये घेतलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही आज 200-250 वृक्ष लागवड या ठिकाणी करणार आहोत. आणि नगरपालिकेचं उद्दिष्ट 5000 वृक्ष लागवडीचं आहे, परंतु तसं आम्ही फक्त उद्दिष्ट पूर्ण करायचं म्हणून झाडं लावायचे पुढे जायचं असं न करता आमचा उपाध्यक्ष किंवा आमचे सर्व सभापती असतील, आरोग्याचे असतील, सर्व माझं म्हणणं एवढं एकच आहे की आपण भले 50 झाडं लावूयात, पण ते झाडांची ट्री कशी राखली जाईल, त्याला असलेलं ट्री गार्ड असेल किंवा त्यावरती रोजची दैनंदिन त्या जागाची निगा कशी राखली जाईल, या बाबतीमध्ये सर्व सन्मान्य सदस्य, मुख्याधिकारी, सर्व प्रशासन ह्या बाबतीमध्ये आग्रही आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये चांगले असे भूखंड असतील किंवा चांगला आपला जो एरिया आहे तो निश्चितच स्वच्छ, सुंदर जुन्नर आणि हरित जुन्नर कसं होईल या बाबतीत आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच स्वच्छ जुन्नर सुंदर जुन्नर करण्याचा प्रयत्न नगराध्यक्षांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
500 झाडे लावायची तर 50 लावू, पण ती झाडे जगली पाहिजेत यासाठी प्रयत्न करा, असे आवाहनही शिवसेनेचे गटनेते दीपेश परदेशी यांनी केले आहे.
जुन्नर नगर परिषदेचे गटनेते दीपेश परदेशी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. नगरपालिकेचा हा उपक्रम आहे, याच्यामध्ये आपण सर्व नगरसेवक सहभागी झालात, सर्वपक्षीय सहभागी झालात, काय उद्दिष्ट आहे आणि आपण याच्यामध्ये ही जी वृक्षारोपण करताय याची जबाबदारी कशी घेणार आहात?
जुन्नर नगरपालिकेने सन्माननीय यापूर्वी उपाध्यक्ष आमच्या अलकाताईंनी सांगितल्याप्रमाणे हा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच यापूर्वीच आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये असा निर्णय करण्यात आला की हा कार्यक्रम राबवत असताना भले 10 वृक्ष कमी लावू, परंतु जे लावू त्याची चांगल्या प्रकारे जोपासना करू. मागच्या वर्षी लावलेले सर्व वृक्ष या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये जगलेले आहेत. त्यामध्ये गोसावी स्मशानभूमीचे काही वृक्ष आहेत, आजही ते चांगल्या अवस्थेत आहेत. भास्कर घाटावर असलेले वृक्ष प्रशासनाने त्याची काळजी घेऊन या ठिकाणी मागच्या वर्षी ते जगवलेले आहेत. नवीन पवनजी आता जुन्नर तालुका आपला हरित पर्यटन म्हणून या ठिकाणी नुकताच असा उदयाला येतोय. तर आमचा असा मानस आहे की त्या जुन्नर शहरसुद्धा एक हरित शहर, ग्रीन सिटी म्हणून या ठिकाणी आपण सर्व जनतेने, सर्व नगरसेवकांनी आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी जुन्नर शहर एक हरित शहर म्हणून निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. जुन्नर तालुका निसर्ग पर्यटन म्हणून नुकताच उदयाला येत आहे आणि त्याबाबत जे काय जुन्नर शहराच्या वतीने योगदान देता येईल, जुन्नर नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने, शहरवासियांच्या वतीने जे काही योगदान देता येईल ते सर्व योगदान देण्याचा प्रयत्न आमच्याकडून निश्चित प्रकारे केला जाणार आहे. आणि आज लावलेल्या झाडांचं संगोपन करण्याची जबाबदारीसुद्धा आमच्या सर्व सन्माननीय नगरसेवकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. तर या सर्व उपक्रमास या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि हा एक आठवड्याचा पूर्ण कार्यक्रम आहे, तर जुन्नर शहरातील सर्व सोसायट्यांमधील सर्व नागरिकांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी अशी या ठिकाणी मी सर्वांना नम्रतेची विनंती करतोय.
नक्कीच सर्वांनी या ठिकाणी चंग बांधलेला आहे की लावलेली वृक्ष जगलीच पाहिजे आणि ती जगवणं आपलं आद्य कर्तव्य आहे.
नगरपालिका एकूण 5000 वृक्ष लागवड करणार असल्याचे उपनगराध्यक्ष अलका फुलपगार यांनी सांगितले.
या ठिकाणी उपनगराध्यक्ष आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात कोणत्या प्रकारचं स्वरूप या झाडांचं आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचं वृक्ष लागवड आपण करताय.
आता आज 250 ते 300 झाडं लावणार आहोत आणि नगरपालिकेला 5000 झाडांचं उद्दिष्ट आहे. प्रत्येक नगरसेवक, कर्मचारी असेल, गावातल्या ज्या संस्था असतील त्या सगळ्यांना आम्ही विनंती करून सगळ्यांना झाडं लावण्यासाठी प्रोत्साहित करणार आहोत.
साधारण 5000 वृक्ष आपण देत आहे, मग आपण आज 250 वृक्ष या ठिकाणी लावताय, मग बाकीचीच राहिलेले आहे त्याचं वाटप आपण कशा प्रकारे करताय?
काही संस्था असतील, नगरसेवक असतील, त्याच्यानंतर कर्मचारी असतील, शाळा असतील, महाविद्यालय असतील, म्हणजे प्रत्येकाला आपण हे करून देणार आहोत की ही एवढी झाडं तुम्ही लावली पाहिजेत आणि लावून ती जगवावीत. असं ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तर मी सगळ्यांना विनंती करील की ज्या ज्या संस्थांना, ज्या ज्या शाळांना किंवा कर्मचाऱ्यांना किंवा नागरिकांना आम्ही जी झाडं देणार आहोत त्यांना विनंती करील की तुम्ही हे झाड नेल्यानंतर ते जगवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्याला जुन्नर शहर हरित जुन्नर करायचं आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून झाडे अतिशय महत्त्वाचा अविभाज्य घटक आहे आपल्या जीवनातला, म्हणून प्रत्येकाची जबाबदारी नागरिकाची, नगरपालिकेने सगळं काय केलं पाहिजे असं काय नाही, नागरिकांची पण तेवढी जबाबदारी आहे की एक तरी झाड आपण ह्या 7 दिवसात लावून ते जगवायची जबाबदारी घ्यावी.
तर प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी जयश्री ताटकर यांनी नागरिकांना प्लास्टिक मुक्ती आणि ओला व सुका कचरा वेगळा करण्याचे आवाहन केले आहे.
प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आपल्या समवेत बोलण्यासाठी जुन्नर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी जयश्री कातकर मॅडम आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. मॅडम, एक प्रशासनाच्या वतीने आपण यामध्ये सहभागी झालेला आहात आणि हा जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपण नगरपालिकेच्या वतीने हाती घेतला आहे, तर काय आपल्या प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आणि याच्या मागचं आपलं उद्दिष्ट काय?
शासनाने हे जे 4 कोटी वृक्ष लागवडीचा यावर्षीचा संकल्प केलेला आहे त्यामध्ये जुन्नर नगरपालिकेला 5000 वृक्षाचं टार्गेट दिलेलं आहे. 1 जुलै ते 7 जुलै दरम्यान हे लावायचं आहे. तर आज आम्ही त्याचा शुभारंभ केलेला आहे. वृक्ष लागवड तर आपण करतच आहोत. प्रत्येक संस्थेला, शिक्षण संस्थेला झालं, प्रत्येक कार्यालयाला, शासकीय कार्यालयाला एक उद्दिष्ट दिलेलं आहे, ते ते पूर्ण करणारच आहेत. सोबत मला नागरिकांना हे आवाहन करायचं आहे की प्लास्टिक बंदीचा आपण इथे आदेश जाहीर केलेला आहे, त्यानुसार सर्व नागरिकांनी त्याचा अवलंब करावा आणि प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळावा. दुसरं असं की ओला आणि सुका कचरा ही प्रायोरिटीने करायची गोष्ट आहे. ओला आणि सुका कचरा नागरिकांनी कचरा घंटागाड्यांना देतानाच ओला आणि सुका कचरा वेगळा वेगळा द्यावा, ज्यामुळे त्याचं विघटन व्यवस्थितपणे होईल आणि सुयोग्य नियोजनामुळे जुन्नर शहरामध्ये बऱ्यापैकी स्वच्छता दिसते. तरी काही विशिष्ट भागातील नागरिकांना माझं ही विनंती आहे, आवाहन आहे की त्यांनीही यामध्ये प्रशासनाला सहकार्य करावं आणि जुन्नर शहर हे एक स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जावं यासाठी मदत करावी.
बरोबर मॅडम, पण नागरिकांनी आपण हे वृक्ष लावल्यानंतर काही नागरिक याचं चुकीच्या पद्धतीने त्याच्या फांद्या तोड किंवा अशा गोष्टी घडतात. बऱ्यापैकी ज्या ज्या ठिकाणी वृक्ष लागवले गेलेले आहेत आजपर्यंत त्या ठिकाणी त्या त्या नागरिकाला जबाबदारी दिलेली आहे की ही जबाबदारी तुझी आहे, ही वृक्ष तू सांभाळायची. अशी आपण कोणाला जबाबदारी दिली आहे?
आता आम्ही इथे जे वृक्षारोपण केलेलं आहे तिथे आम्ही या शाळेच्या मुख्याध्यापकांनाही विनंती केलेली आहे आपण याची निगा राखावी. तसंच आम्हीही याला हे जे वृक्ष लावत आहोत त्यांना ट्रीगार्ड लावण्याचं प्रस्तावित आहे. नागरिकांना सहजासहजी त्या झाडांना नाही धक्का पोहोचवता येणार किंवा प्राण्यांनाही त्याला नाही खाता येणार.
नक्कीच नगरपालिका प्रशासनाच्या वतीने या येथील शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय येथील मुख्याध्यापकांकडे ही जबाबदारी देऊन ह्या वृक्षांची लागवड करण्यात आलेली आहे. पाहूयात येणाऱ्या काळामध्ये ही वृक्ष किती मोठ्या प्रमाणात स्वरूप धारण करतायत आणि मुख्याध्यापक आणि प्रत्येक नागरिकाची ही देखील जबाबदारी आहे किंवा प्रत्येक प्रशासनाच्या नागरिकाची, पूर्ण नगरसेवक आणि ह्या नगरपालिकेची जबाबदारी आहे की ह्या वृक्षांचं संगोपन करणं हे त्यांचंच नव्हे तर प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. कारण निसर्गाला जर आपण साथ दिली तर निसर्ग आपल्याला साथ देईल, हे यामागचं खरं गमक आहे. पाहूयात येणाऱ्या काळामध्ये Aapla Awaj या प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवून असेल. लक्ष्मण दातखेसह पवन गाडेकर, Aapla Awaj, जुन्नर.